नमस्कार, मी स्नेहलता गाडे आपल्यासाठी अजून एक नवीन भन्नाट कथा घेऊन आले आहे, ज्यात प्रेमाचे रंग अजूनच खुलून येतील. आरोही आणि त्रिलोकची कथा. तो त्रिलोक गुन्हेगारी जगाचा अधिपती, ती आरोही प्रेमळ, दुःखात पण सतत हसणारी साधी मुलगी. त्याच्या अमानुष जगात त्याला तिच्या रूपात प्रेमळ सूर गवसला होता आणि अंधारातही प्रेम फुलू लागलं आणि लिहिला गेला प्रेमाचा नवा अध्याय. कसा असेल त्रिलोक आणि आरोहीच्या प्रेमाचा प्रवास? चला तर मग जाणून घेऊ. ही अनोखी गाठ भाग एक. समोर एक विवाह सोहळा पार पडत होता. सगळीकडे आतिषबाजी सुरू होती. जगभरातील वाजंत्री जणू आपल्या संगीताने या विवाह सोहळ्याला अजून जिवंत करत होते. जागोजागी मोठमोठे शामियाने उभे केले होते. महागड्या फुलांनी सगळीकडे सजावट केली होती. खुर्चीपासून उभे केलेले खांब तर लग्नातली लोक पण चमकत होती. हत्ती, घोडे, उंट सगळे अगदी सज्ज होऊन उभे होते त्यांच्या त्या शाही लग्न सोहळ्यात. वधूवर स्टेजवर मंगलाष्टकसाठी उभे होते. स्टेजवर अगदी राजवाडासारखा सेटअप उभा केला होता. रंगीत रोषणाईने डोळे दिपून जात होते. लोक फक्त कुतूहलाने हा सोहळा डोळ्यात साठवू पाहत होते. शाही पोशाख परिधान केलेले वेटर्सही अदबीने सगळ्यांच्या खातिरदारीमध्ये गुंतले होते. जेवणाच्या पंक्ती उठत होत्या. जगभरातून आचारी बोलावण्यात आले होते. लोक कौतुक करत थकत नव्हती. काळ्या कपड्यातील लोक सुरक्षेसाठी तैनात होती. वधूच्या चेहऱ्यावरचं हसू काही केल्या कमी होत नव्हतं. हिऱ्या मोत्यांनी गळा भरून गेला होता. अंगावर राजेशाही पोशाख परिधान केला होता. सगळं काही ब्रँडेड आणि कॉस्टली होतं. नजर खाली झुकवून उभी होती. बाजूलाच उभी एक बाई सतत तिच्यावरून बोटं मोडून तिची नजर काढत होती. आई असावी बहुतेक, म्हणून आपल्या मुलीच्या सुखाला कोणाची नजर लागू नये म्हणून काळजी घेत होती. बाजूला एक मध्यम वय असलेले गृहस्थ डोक्यावर फेटा बांधून तिच्याकडे कौतुकाने पाहत होते. आज आपल्या लेकीला सुखात पाहून छाती अजूनच फुगून ताठ झाली होती.
समोर उभा राजबिंडा तरुण हातात हार घेऊन उभा होता. त्याच्या चेहऱ्यावरचं तेज पाहून जणू देवाने खूप मेहनतीने त्याला घडवलं असावं असं वाटत होतं. डोक्यावर हिरेजडित फेटा, राजेशाही पोशाख, त्यावर अगदी सोन्याच्या बारीक तारांनी नक्षीकाम केलं होतं. सफेद रंगाच्या पोशाखात तो राजकुमार दिसत होता. होताच तो राजकुमार. घोड्यावर बसून नाही तर हत्तीवर बसून तिला घ्यायला आला होता. कधी एकदा त्याचा तो गोड मुखडा नजरेस पडतो असं वाटत होतं तिला. आतुर झाली होती त्याला एक नजर पाहण्यासाठी. इतकी की आता पायांच्या टाचा उंचावून त्याला पाहण्याची तिची धडपड सुरू होती. सगळेच तिच्या त्या बालिशपणाला हसत होते. पण आज तिला कोणाचीच पर्वा नव्हती. फक्त त्याला मन भरून डोळ्यात साठवून घ्यायचं होतं. अखेर मंगलाष्टक संपले आणि दोघांच्या मध्ये असलेला अंतरपाट दूर झाला. आता तिला त्याचं ते रूप दृष्टीस पडणार म्हणून खुश होती ती. हातातला हार अजून घट्ट पकडून सज्ज झाली होती त्याच्या गळ्यात ती माळ घालायला. आता कुठे तिला त्याचा चेहरा दिसणार होताच की वरतून आकाशातून फुलांची उधळण झाली. त्यामुळे थोडी वैतागली आणि नजर विचलित झाली तिची. सगळीकडे आता धुसर आणि अंधुक दिसत होते. डोळे जड वाटू लागले. खूप प्रयत्न करून डोळे घट्ट मिटण्याचा प्रयत्न करत होती की पुन्हा जोरात काहीतरी अंगावर पडले आणि तिने घाबरून डोळे उघडले. महाराणी, आली का जाग की झोपेच्या गोण्या भरायच्या बाकी आहेत? कमरेवर हात ठेवून समोरच एक बाई उभी होती. तिने लगेच आजूबाजूला नजर फिरवली. नेहमीप्रमाणे स्वप्न होतं. आजही त्याचा चेहरा पाहता पाहता राहिला होता. ओ मॅडम, उठा आता, हात चालवा. आरामात उठायचं आणि नंतर उशीर झाला म्हणून कामं सोडून पळून जायचं. आयतं खायला मिळतं तर हातभार लावायचा कामात ते नाही कळत. खायला कहार आणि भुईला भार आहे नुसता. उठा आता. ती समोर उभी असलेली बाई पुन्हा तिच्यावर खेकसली. आई, ते मी. ती मुलगी बोलणार त्याआधीच ती बाई तिथून निघून गेली. तिचं काही ऐकून घ्यायचं नाही हेच जणू ठरवलं होतं. आरोहीने उसासा सोडला. ती ज्याला फुलांचा वर्षाव समजत होती ते मुळात बादलीभर पाणी होतं. अंथरूण तर ओलं झालंच होतं आणि सोबतच कपडे पण. क्या सपने देखे थे हमने और क्या हकीकत निकली.
आरोही अतिशांत, प्रेमळ, समंजस, सतत मदतीला धावून जाणारी. लहानपणीच आईला पोरकी झाली. जन्माला आली आणि आई दगावली म्हणून वडिलांनी तिलाच दोषी ठरवलं. म्हणून तेव्हापासून ती फक्त जबाबदारी होती. वडिलांच्या प्रेमळ हाकेला तरसली होती. तिचा सांभाळ करता यावा म्हणून तिच्या वडिलांनी दुसरं लग्न केलं, पण तिला काही मातृसुख मिळालं नाही. सावत्र आईच्या त्रासातच तिचं बालपण हवेत धूर विरावा तसं विरून गेलं होतं. एकवीस वर्षाची नुकतीच वयात आलेली ती आता निदान लग्न होऊन आपल्या हक्काच्या घरी जाता येईल याची स्वप्न पाहू लागली होती. घरात हातभार लागावा म्हणून नुकतीच एका पंचतारांकित हॉटेलमध्ये स्पामध्ये कामाला लागली होती. आज कामाचा पहिला दिवस होता आणि तिच्या स्वप्नाने पुन्हा तिला उशीर केला होता. घाईतच आरोही उठली. अंघोळ करून आधी खाली गेली. आत्ताच तिच्यावर तोंड सुख घेऊन गेलेली तिची आई हात पाय पसरून समोर असलेल्या त्या बत्तीस इंची डबड्यासमोर बसली होती. तिला पाहून पुन्हा तोंडाचा पट्टा सुरू झाला. आरोहीने आधी देवासमोर दिवा लावला आणि किचनमध्ये गेली. ताई. आरोही कामात मग्न असताना एका हाताचा विळखा तिच्या पोटाभोवती जाणवला. गुड मॉर्निंग परी. आरोही मागे न वळता तिच्या केसांना हात लावून हसून म्हणाली. Bad morning. आज पण ती लेडी हिटलर भोंगा वाजवत होती ना? तुझ्यासोबत माझी पण सकाळ खराब करते यार ही आई. तिचा लाडला पडला असेल अजून तंगडं वर करून, पण नाही, हिचं सगळं लक्ष तुझ्यावरच असतं. परी थोडी चिडून बोलत किचन ओट्यावर बसली. परी आरोहीची सावत्र बहीण, पण सख्ख्या बहिणीपेक्षा कमी नव्हतीच. दोन्ही बहिणींचं एकमेकांवर जीवापाड प्रेम होतं. ताई, आज तरी चेहरा दिसला का गं? परीने तिला कोपर मारत हसत विचारलं. नाही ना. आरोही काम करता करता बोलली. बोलताना चेहरा उतरला होता. सब्र का फल मीठा होता है ऐकलं होतं, पण मला वाटतं तुझ्या बाबतीत देव सरळ ज्यूस काढून पाठवतो वाटतं. किती दिवस झालं गाडी त्या मंगलाष्टकच्या पुढे जातच नाही. परी तोंड पाडून बोलते.
तिचं बोलणं ऐकून आता आरोही खळखळून हसायला लागली. अशीच हसत राहा. तिला हसताना पाहून परी लगेच तिच्या गळ्यात हात गुंफून बोलते. दात काढून झाले असतील तर जरा नाश्त्याचं बघा, नुसतं खी खी करायला पाहिजे. बाहेरून पुन्हा नाजुकाचा आवाज आला. नाजुका म्हणजेच आरोहीची सावत्र आई. लेडी बकासूर जागा झाला वाटतं. तू कर काम, मी आलेच जरा तूप माखन बटर लावून. परी डोळा मारत तिथून निघून गेली. ती गेली तशी आरोही पुन्हा उदास हसली. खरंच देव तिच्या नशिबात सुख लिहायला विसरला होता का, असं वाटलं तिला. आरोही आपली तयारी करून हॉटेलसाठी निघाली होती. आज पहिलाच दिवस होता. खूप नशिबाने तिला अशा मोठ्या हॉटेलमध्ये नोकरी लागली होती. त्या हॉटेलमध्ये जो मॅनेजर होता तो तिच्या मैत्रिणीचा भाऊ होता, म्हणून ते शक्य झालं होतं. काम पण मन लावून करायचं हे ठरवून ती निघाली. बाबा. तिने आपल्या वडिलांना आवाज दिला आणि पाया पडायला खाली झुकली. काही महत्त्वाचं काम करायला जाताना मोठ्यांचा आशीर्वाद घ्यावा हे शास्त्र पाळत होती. पण समोर बसलेला तो माणूस सरळ उठून बाजूला झाला. काही गरज नाही माझ्याशी बोलायची. आता घराच्या बाहेर पडण्याचा निर्णय घेतला आहे तर एक लक्षात ठेवायचं, जर काही बाहेर लफडी केली तर या घरात पुन्हा पाऊल ठेवायचं नाही. जात आहे तर निदान तुझं नाही पण माझ्या नावाची काळजी घे. इतकं बोलून ते निघून गेले. निघा आता, उगाच ते थेंबभर पाणी गाळून नाटकं बंद करा. नाजुका पुन्हा बोलली. ह्या बाईचं नावच फक्त नाजूक आहे, बाकी नाजूक असं तिच्यात काहीच नाही. आरू. घराच्या बाहेरच काही अंतरावर थांबलेल्या तिची मैत्रीण मायाने तिला आवाज दिला. चलो मेरी जान, लेट होईल नाहीतर. माया आपलं हेल्मेट घालत बोलते. तू उगाच त्रास घेते. आरोही बोलतच होती की मायाने हात दाखवून तिला थांबवलं.
तुझं आभार प्रदर्शन, हळहळ जे काही असेल ते गाडीवर बसून कर. उशीर झाला तर पहिल्याच दिवशी आपल्याला टाटा बाय बाय करतील. माया बोलली तशी आरोही गाडीवर बसली. परी आणि माया या दोघीच होत्या ज्या तिच्या नीरस आयुष्यात थोडंफार हसू घेऊन येत होत्या. एका आलिशान बेडरूममध्ये तो कानात ब्लूटूथ लावून फोनवर बोलण्यात व्यस्त होता. नुकताच शॉवर घेऊन बाहेर आला होता. बोलता बोलताच तो आपले केस ड्राय करत होता. अंगावर काय, खाली गुंडाळलेला टॉवेल होता म्हणून त्याच्या खांद्यावर असलेला ईगलचा टॅटू स्पष्ट दिसत होता. केस सिल्की असल्याने ते आता हवेत उडत होते. त्याचे बायसेप्स उठून दिसत होते. रंग गोरा असल्याने त्याच्या नसा आणि नसा उठून दिसत होत्या. सिक्स पॅक्सपेक्षाही खतरनाक अशी बॉडी होती जिला पाहून मुली घायाळ होत होत्या. त्याचे ते घारे डोळे पाहून उगाच कोणालाही भीती वाटेल असेच होते. चेहरा जितका सुंदर होता तितकाच निर्विकार होता. बाजूला उभ्या असलेल्या माणसाला पण ऐकू येणार नाही इतक्या हळू आवाजात बोलत होता. बहुतेक त्याचं कामच असं होतं की शक्य तितकं गुपित ठेवावं लागत होतं. खाली लावलेला टॉवेल काढून त्याने बेडवर अगदी शिस्तीत ठेवलेली पॅन्ट अंगावर चढवली आणि दोन्ही हात खांद्याच्या सरळ रेषेत केले. त्याच्या त्या कृतीने लगेच मागे उभ्या असलेल्या माणसाने लगेच पुढे येत त्याच्या हातात शर्ट घातलं. त्याने बोलूनच आपल्या हाताच्या चार बोटांनी त्या माणसाला जा म्हणून खुणावलं तसा तो माणूस तसाच मान खाली ठेवूनच बाहेर पडला. Shoot him. I want to hear his voice full of pain. अगदी शांत आवाजात तो कोणाला तरी मारण्याचे आदेश देत होता. समोरून अतिशय जोरात वेदनेने भरलेले आवाज कानावर पडत होते आणि तो आवाज ऐकून त्याने फक्त ओठांचा कोपरा थोडासा, म्हणजे खूप बारकाईने पाहिलं तर जाणवलं असतं इतका कमी उंचावत हसून पाहिलं. समोरून शेवटची किंकाळी ऐकली आणि जणू त्याचा आत्मा तृप्त झाला.
गालावर तेच हलकं हसू ठेवून त्याने आपले केस सेट केले आणि त्याचा तो ब्रँडेड परफ्यूम अंगावर फवारला. मुळातच देखणा होता म्हणून लाली पावडर लावण्यात अजिबात इंटरेस्ट नव्हता त्याला. तो आपल्या सोफ्यावर जाऊन बसला की लगेच त्याचा ब्रेकफास्ट त्याच्यासमोर हजर झाला. त्याने एक शब्द न बोलता शांततेत समोरचा तो उकडलेल्या भाज्या आणि ज्यूस संपवला. टिश्यूने तोंड पुसून बाजूला झाला की लगेच एक माणूस हातात शूज घेऊन रेडी होता. अगदी त्याच्या पायात ते शूज घालेपर्यंत त्याने सेवा करून घेतली आणि नंतर आपला कोट उचलून त्याच शूजचा टकटक आवाज करत बाहेर पडला. त्रिलोक अग्निहोत्री, आगीलाही लाजवेल अशी आग होता. त्याच्या फक्त एक नजर पाहण्याने बरेच जणांचे हार्ट फेल होत असेल. त्याचा आवाज ऐकताच समोरचा पाणी पाणी होत होता. मोजून मापून बोलणारा तो जणू त्याच्या बोलण्याचेही पैसे पे करावे लागत असतील असा त्रिलोक, ज्याच्या नाकावर सतत राग, डोळे सतत आग ओकत होते आणि बोलणं नेहमीच इतरांचा जीव घेणारं. आता आग आणि पाणीचा मेळ कसा आणि कुठे बसतो हे नक्की ऐका. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पहिला भाग तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा. धन्यवाद.